एकदम कुरकुरीत बटाट्याचा चिवडा बनवून तयार होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे देखील आवडीने खातील असा हा बटाट्याचा चिवडा आहे. उपवास असो किंवा नसो, सगळ्यांनाच हा बटाट्याचा चिवडा खायला खूप आवडतो. एकदम कुरकुरीत होतो. बाहेरचा महागडा चिवडा आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरीच असा अगदी कमी साहित्यामध्ये असा चिवडा बनवू शकता. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चार बटाटे घेतलेले आहेत. बटाटे घेताना असे पातळ साल असलेले बटाटे घ्यायचे, याला इंदोरी बटाटे म्हणतात. तर तुम्ही ह्याच प्रकारचे बटाटे घ्या, यामुळे बटाट्याचा किस एकदम छान आणि पांढरा शुभ्र होतो. आता सगळ्यात आधी आपण हे बटाटे साळून घेऊया. सगळे बटाट्याचे साल काढून घ्यायचे आणि ते पाण्यामध्ये टाकायचे. बटाटे आता पाण्यामध्ये टाकून घेऊयात. आपल्याला सगळ्यात आधी बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. आपण जे बटाटा वापरलेला आहे हा इंदोरी बटाटा आहे. यामध्ये स्टार्चचं प्रमाण बाकीच्या बटाट्यांच्या तुलनेत कमी असतं, तरीसुद्धा आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी किस बनवण्यासाठी जी किसणी वापरतात ती किसणी घेतली आहे. बटाट्याचा किस एकदम लांब सडक व्हावा त्यासाठी जाडसर भाग असलेला किसणी वापरायची आहे. तर इथे बटाटा उभा धरून आपल्याला अशा प्रकारे किसून घ्यायचा आहे. यामुळे एकदम लांबसडक किस बनला जातो. आता बघू शकता मी ह्या पद्धतीने सगळे बटाटे असे किसून घेणार आहे. एकदम असा लांब सडक किस झालेला आहे. आता मी सगळे बटाटे किसून घेतलेत आणि ह्या मोठ्या परातीमध्ये पाण्यात घालून घेतलेत. आता हे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आता आपल्याला हे किस दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे. दोन ते तीन पाण्याने आपल्याला हा किस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यामुळे यामध्ये जे स्टार्च आहे ते पूर्ण निघून जाईल आणि किस एकदम मोकळा सडसडीत होईल. आता दोन ते तीन पाण्याने मी हा किस स्वच्छ धुवून घेते. एकदम नितळ पाणी येईपर्यंत आपल्याला हा किस चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बघू शकता यातले पाणी एकदम नितळ झालेलं आहे. या पद्धतीने आपल्याला किस धुवून घ्यायचा आहे. आता मी ह्या चाळणीमध्ये हा किस निथळायला ठेवणार आहे. आपल्याला यामधलं एक्स्ट्रा जे पाणी आहे ते काढून टाकायचे आहे. आता मी ह्या चाळणीमध्ये हा किस टाकून घेते. यातील सर्व पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. असा पसरून चाळणीमध्ये ठेवायचा आहे. पाच ते दहा मिनिटांमध्ये सगळं पाणी निथळून जातं. हा किस बघू शकता सगळं पाणी निथळून गेलेलं आहे. इथं मी एक सुती कपडा घेतला आहे, त्यावरती हा किस पसरून घालायचा आहे. त्यामुळे यामध्ये थोडंफार जो पाण्याचा अंश आहे तो सगळा निघून जाईल आणि किस एकदम मोकळा मोकळा होईल. आता मी असा पसरून ठेवते. पाच ते दहा मिनटं आपल्याला असाच फॅनखाली सुकवून घ्यायचा आहे. आता बघू शकता किस एकदम मोकळा झालेला आहे आणि पूर्ण असा सुकवायचा नाही आपल्याला, थोडासा ओला राहू द्यायचा आहे, त्यामुळे एकदम छान किस बनला जातो. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर हा किस त्यामध्ये थोडा थोडा सोडायचा आहे आणि एक दोन मिनटं लागतात हा किस चांगला तळायला.
चांगला मिक्स करत करत आपल्याला हा किस तळून घ्यायचा आहे. खूप जास्त सुद्धा करपवायचं नाही आहे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा किस तळून घ्यायचा आहे. आता एक बॅच तळून झालेला आहे, ती काढून घेऊया. आता त्याच पद्धतीने आपल्याला पुन्हा किस तळून घ्यायचा आहे. एका वेळेस खूप जास्त सुद्धा किस टाकू नका, नाहीतर किस चांगला तळला जात नाही. आता मी थोडा थोडा टाकून सगळा किस असा तळून घेणार आहे. आता सगळा किस तळून झालेला आहे, तो मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं, एक्स्ट्रा जे तेल आलेलं आहे ते निथळून जातं. आता यातीलच थोडंसं तेल कमी करणार आहे मी. आता इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, एकदम खरपूस तळून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे खाताना अळणी लागू नये त्यामुळे मी यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला थोडंसं मिक्स करत हे शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. एकदम असे खरपूस झाल्यानंतर शेंगदाणे आपण काढून घेऊया. बघू शकता थोडासा लालसर कलर आलेला आहे. आता शेंगदाणे चांगले तळलेले आहेत, ते सुद्धा आपण ह्या चिवड्यावरच काढून घेऊया. आता शेंगदाणे तळून झालेत, त्यामध्ये आता मी मिरचीसुद्धा तळून घेणार आहे. मिरच्या अशा थोड्याशा मोठ्या चिरायच्या आहेत, त्यामुळे त्या व्यवस्थित तळल्या जातात आणि खायला पण चिवड्यामध्ये चांगल्या लागतात. एकदम खरपूस तळून घ्यायचे. मिरची तळताना एकदम खरपूस तळायचे, नाहीतर आपला चिवडा सादळू शकतो. आता मिरची तळूनसुद्धा मी त्यामध्ये टाकले. एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हा चिवडा ओतून घेऊया. आता बघू शकता एकदम असा कुरकुरीत चिवडा झालेला आहे. हा चिवडा थोडासा गोडसरच असतो, त्यामुळे मी यामध्ये पिठी साखर घालणार आहे. दोन चमचे साखर आणि पाव चमचा मीठ मी मिक्सरला बारीक करून घेतले, ते यामध्ये घालणार आहे. साखर आणि मीठ असं मिक्सरला वाटून घेतल्यामुळं हे चिवड्याला व्यवस्थित लागलं जातं. मिठाचे आणि साखरेचे कण खाली राहत नाही. चांगलं मिक्स करून घातलेलं आहे. एकदम कुरकुरीत झालेला आहे. अजिबात तेलकट होत नाही हा चिवडा आणि एकदम झटपट तयार होतं. बघू शकता जवळून सुद्धा तुम्ही बघू शकता चिवडा किती छान झालेला आहे. एकदम कुरकुरीत हा चिवडा बनवून तयार होतो. विकतच्या अर्धा किलोचा चिवड्याच्या किमतीत आपण किलोभर चिवडा घरच्या घरीच बनवू शकतो. फक्त एकच काळजी घ्यायची आहे, यामध्ये जे आपण मिरची घातली आहे ती एकदम व्यवस्थित तळून घालायची आहे आणि महिनाभर हा चिवडा आपण सहज खाऊ शकतो. हा चिवडा अगदी एक महिनासुद्धा तुम्ही स्टोअर करून श-, ठेवू शकता. तुम्ही सुद्धा या महाशिवरात्रीला हा इतका छान कुरकुरीत बटाट्याचा चिवडा घरी करून बघा. यामध्ये तुम्ही काजू बदामसुद्धा घालू शकता, पण मी फक्त शेंगदाणे घालूनच बनवलेला आहे. तुम्हाला ही चिवड्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.